Lok Sabha निवडणुकीच्या रणधुमाळीतच जाहीर करण्यात आलेल्या शिक्षक पदवीधरच्या चार मतदारसंघासाठीची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी आता बदलापूर शहरातून भाजपाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी निवडणूक लढवावी अशी इच्छा भाजपाच्या इतर नगरसेवकांनी व्यक्त केली आहे. सध्या विधान परिषदेत मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे उद्धव सेनेचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे निरंजन डावखरे, मुंबईचे कपिल पाटील व नाशिकचे किशोर दराडे यांची सदस्यत्वाची मुदत सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. त्यामुळे या चार जागांसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा महायुती आणि महाविकास आघाडी आमने सामने येणार आहे. यातच कोकण पदवीधर मतदारसंघातील सध्या भाजपाचे निरंजन डावखरे यांच्या जागी राजेंद्र घोरपडे यांनी निवडणूक लढवावी या संदर्भात आम्ही वरिष्ठ नेत्यांकडेही चर्चा करणार असल्याचं भाजपच्या माजी नगरसेवकांनी सांगितलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ आपण बघ- पाहतोय या ठिकाणी पदवीधर निवडणूक सुद्धा आता लागलेली आहे आणि आता याची सुद्धा चुरस वाढताना पाहायला मिळते. बदलापूर शहरातून भाजपा पदाधिकाऱ्यांची याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहीतरी मागणी आहे. काय मागणी आहे आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. शहराध्यक्ष असणार आहेत आपल्यासोबत, अनेक माजी नगरसेवक असणार आहेत. शहराध्यक्ष संजयजी भोईर यांच्याशी आपण प्रथम संवाद साधतोय. काय सांगाल, काय मागणी आहे?
आपल्या माध्यमातून आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना या ठिकाणी कळवू इच्छितोय की लोकसभेची निवडणूक ही जोरात चालू आहे आणि सर्व कार्यकर्ते आपसापसात भेटत आहेत. जेव्हापासनं कोकण पदवीधर मतदारसंघाचे निवडणुकीचे नोटिफिकेशन्स निघाले तेव्हा ज्यांनी ज्यांनी या शहरामध्ये पदवीधरांचे फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांची कुजबूज सुरू झाली आणि आपल्या बदलापूरला सुद्धा याचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशी ज्या वेळेला मागणी झाली त्यावेळेला आज माझ्या ऑफिसमध्ये सगळे कार्यकर्ते जमा झाले. आणि तुम्हाला माहिती आहे की मागच्याच वेळेला शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार सुद्धा बदलापूरमध्ये निवडून गेले. आमचे आमदार साहेब आहेत, आमचे खासदार साहेब आहेत आणि अशी ही आमदार निवडून देण्याची जी बदलापुरांना आता सवय लागलेली आहे, तर या पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे बदलापूरमध्येच निवडून द्यावेत. आणि आमचे अनेक कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आमचे राजेंद्र घोरपडे या ठिकाणी उमेदवार इच्छुक आहेत, त्यामुळे ते सुद्धा ही निवडणूक लढवण्याकरता इच्छुक असल्यामुळे आम्ही आमच्या नेत्यांना आमची मागणी कळवणार आहोत. बदलापूरमधनं असंख्य फॉर्म भरले गेले, जवळजवळ चौदाशे साडे चौदाशे फॉर्म पदवीधर मतदारसंघाचे अवघ्या थोड्या दिवसामध्ये भरले. त्यामुळे आमची इच्छा आहे की आमच्या नेत्यांनी आमच्या या मागणीचा विचार करावा आणि पदवी कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी बदलापूरला द्यावी, ही आपल्या माध्यमातून मी कळवतोय.
या आधी सुद्धा मागणी करण्यात आली होती आणि इच्छा या ठिकाणी व्यक्त करण्यात आली होती, परंतु उमेदवारी दुसरीकडे दुसऱ्या शहरामध्ये दुसऱ्या उमेदवाराला गेली. काय सांगाल, यावेळी कशा पद्धतीने तुम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहात?
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कुळगाव बदलापूर नगरपालिकेतील गटनेते माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पक्षाकडे तशा प्रकारचं त्यांनी मागणी देखील केली आहे. आम्ही बदलापूरमधील सर्व नगरसेवक त्यांच्या मागणीसाठी पाठिंबा देतो देत आहोत आणि त्यांच्यासारखा अभ्यासू जो नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, त्यांना या पदवीधर मतदारसंघाची, कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची पक्षानं उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व नगरसेवक बदलापूरमधील करीत आहोत.
अर्थात आपण बघतोय प्रामुख्याने राजेंद्रजी घोरपडे यांचं नाव पुढे येत आहे. शहरात सध्या त्यांचं काम आहेच, परंतु आता एक आणखी एक आमदार शहराला मिळावा यासाठी इच्छा भाजपा पक्षाकडून वर्तवण्यात येते. काय सांगाल?
कोकण पदवीधर मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या विधान परिषदेतला एक महत्त्वपूर्ण मतदारसंघ आहे आणि गेली अनेक दशकं कोकण पदवीधर मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाकडे राहिलेला आहे. अशोक मोडक साहेब त्या ठिकाणी डोंबिवलीचे पहिल्यांदा पदवीधर मतदारसंघामध्ये आमदार होते, संजय केळकर साहेब आमदार होते आणि आता निरंजन डावखरे साहेब दोन टर्म त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं प्रतिनिधित्व करतायत. आमची आतापर्यंत शहरी भागाला या ठिकाणी या पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. बदलापूर सारख्या शहराला याची संधी मिळणं गरजेचं होतं. मागच्या वेळेला या बाबतीमध्ये आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वरती काय सगळ्यांना भेटलो होतो, वरच्या पदाधिकाऱ्यांना, आणि त्यांनी सांगितलं होतं की निरंजन डावखरे हे यावेळेला आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांनी सहा वर्षापूर्वी त्या त्यावेळेला ते दुसऱ्या पक्षामध्ये आमदार होते, आमच्याकडे आल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे त्यांना उमेदवारी मिळाली. आणि भारतीय जनता पक्षामध्ये साधारणपणे असा संकेत आहे की विधान परिषदेची उमेदवारी ही दोन वेळा दिली जाते, म्हणजे बारा वर्ष जर विधान परिषद सदस्य असेल तर नवीन कार्यकर्त्याला संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. रामनाथ मोते सर जे होते त्यांना सुद्धा दोन टर्म संधी मिळाल्यानंतर तिसऱ्यांदा संधी मिळाली नाही, त्याच्यामध्ये नवीन कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. कारण विधान परिषदचा मतदारसंघ हा इंटेलेक्च्युअल म्हणजे वरिष्ठ सभागृह म्हणून त्याची गणना होते, त्या ठिकाणी इंटेलेक्च्युअल लोक येतात, त्या ठिकाणी तरुण लोक झाले पाहिजेत. राजेंद्र घोरपडे यांच्यासाठी आम्ही मागच्या वेळेला मागणी केली होती, आम्हाला सांगितलं गेलं होतं की पुढच्या वेळेला आम्ही तुमचा शंभर टक्के या बाबतीमध्ये विचार करू. आता दोन टर्म जर निरंजन डावखरे यांचे झाले असतील तर तिसऱ्या टर्मला राजेंद्र घोरपडे यांना संधी मिळायला पाहिजे, कारण त्यांनी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, गटनेते, पक्षाचे प्रवक्ते, पक्षाचे पदाधिकारी या पदावर सातत्याने गेले बत्तीस तेहतीस वर्ष ते काम करतात भारतीय जनता पक्षाचं. अशा नवीन कार्यकर्त्याला जर संधी मिळाली आणि भारतीय जनता पक्ष हा नवीन तरुण कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे असा जन जनतेमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की पक्ष आमच्या मागणीचा त्या ठिकाणी विचार करेल आणि बारा वर्ष जर एखाद्या नेत्याला संधी मिळाली असेल तर त्याला त्या दुसऱ्या दुसऱ्या पदावर त्या ठिकाणी जायला पाहिजे, त्यांनी संघटनेचं काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे आमची मागणी आहे, आम्ही बदलापूर शहरामध्ये सतराशे नावं नोंदवलीत, मागच्या वेळेला आठशे नावं होती, आज बदलापूर शहरामध्ये आजच्या मितीपर्यंत सोळाशे शहाण्णव नावं आम्ही नोंदवलेली आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आम्हाला शंभर टक्के संधी देईल अशी आम्हाला खात्री आहे, कारण भारतीय जनता पक्षामध्ये कार्य करणाऱ्या नेत्यांना त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय दिला जातो आणि परत परत संधी दिली जात नाही. दोन टर्म जर विधान परिषदेची संधी दिली तर त्या व्यक्तीने आता दुसऱ्या ठिकाणी काम केलं पाहिजे, संघटनेचं काम केलं पाहिजे असं, किंवा ग्राउंडवर जाऊन दुसऱ्या मतदारसंघामध्ये लढलं पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. राजेंद्र घोरपडे यांना संधी मिळाली पाहिजे अशी तमाम भारतीय जनता पक्षाच्या बदलापूर शहरातीलच नव्हे तर या मतदारसंघातला मतदारांची आणि नागरिकांची मागणी.
या संदर्भात काही वरिष्ठांशी तुमची चर्चा झाली?
आता भारतीय जनता पक्षामध्ये एक शिस्त आहे की आम्ही आता पक्षाची उमेदवारी पक्षाकडे मागणार आहोत. पक्ष त्याच्यावर गंभीरपणे निश्चितपणे विचार करेल आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी हे शिस्त पाळणारे आहेत. आम्हाला पक्षाकडनं जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही निश्चित काम करू आणि आम्हाला खात्री आहे की आमचा महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की भारतीय जनता पक्षाच्या विधान परिषदेच्या सदस्याला दोनदा उमेदवारी दिली जाते, बारा वर्षापेक्षा जास्त उमेदवारी दिली जात नाही. हा भारतीय जनता पक्षाचा गेला पन्नास वर्षाचा संकेत आहे की जो अशोक मोडक साहेबांना पण लागू झाला होता, रामनाथ मोते साहेबांना पण लागू झाला होता, तोच संकेत आता पण लागू व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे आमची मागणी मान्य होईल याची आम्हाला निश्चित खात्री आहे.
अर्थात काय सांगाल या संदर्भात?
कोकण पदवीधर मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचं सुरुवातीपासून प्राबल्य आहे. उजव्या विचारसरणीच्या सगळ्या लोकांचं यामध्ये समावेश आहे. उच्च शिक्षित मतदारांना त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जो उमेदवार इथून निवडून जातो तो वरच्या सभागृहात निश्चितपणे या उच्च शिक्षित लोकांची बाजू मांडत असतो. आणि अशोकराव मोडकांनी दोन वेळा या मतदारसंघाचं प्र प्रतिनिधित्व केलं. पाच जिल्हे मिळून हा मतदारसंघ आहे. या पाच जिल्ह्यांमध्ये अशोकराव मोडकांसाठी आम्ही दोन वेळा काम केलं, एक वेळा संजय केळकरांसाठी काम केलं, एक वेळा निरंजन डावखरेंसाठी काम केलं. आता ही वेळ आहे बदलापूरच्या उमेदवारासाठी बदलापुरातल्या लोकांनी काम करावं आणि बदलापूरचं निश्चितपणे अधिक मतदान आहे. त्यामुळे आमची ही जी मागणी आहे की सन्माननीय श्री राजेंद्र घोरपडे यांच्या उमेदवारीला आम्हाला हिरवा कंदील मिळावा. आम्ही सर्वजण समर्पित कार्यकर्ते धडाडीने तयार आहोत त्यांच्या कार्यासाठी.
आपण आणखी काही प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत माजी नगरसेवक सूरजजी मोठे असणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, पक्षातून आता आणि बदलापूर शहरातून एक नाव प्रामुख्याने पुढे येताना पाहायला मिळतंय, कशा पद्धतीने पाठिंबा असणार आहे, कशी मागणी असणार आहे?
आज कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागत आहे, त्यामुळे आपल्या बदलापूर शहरातून राजेंद्र घोरपडे हे नाव पुढे येत आहे. राजेंद्र घोरपडे हे व्यक्तिमत्व असं आहे की फार हुशार व्यक्तिमत्व आहे. ते जेव्हा नगराध्यक्ष होते बदलापूर शहरामध्ये, तेव्हा बदलापूर बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला होता आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी कायापालट केला होता बदलापूर शहराचा. आणि असे जो व्यक्तिमत्व, हुशार व्यक्तिमत्व, दूरदृष्टी असणारा नेता हा नेता एका शहरासाठी मर्यादित नसून हा संपूर्ण महाराष्ट्राला त्या नेत्याचा फायदा झाला पाहिजे. त्यामुळे भारतीय पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने विचार करून जर उमेदवारी राजेंद्र घोरपडे यांना दिली तर नक्कीच याचा त्यांचा फायदा महाराष्ट्र सरकारला होईल. त्यांच्या दूरदृष्टीचा, त्यांच्या ज्या काही त्यांच्या योजना आहेत, त्याचा संकल्पना आहे, त्याचा नक्कीच फायदा हा महाराष्ट्र राज्याला होईल. त्यामुळे राजेंद्र घोरपडे यांना उमेदवारी मिळावी ही आम्ही विनंती करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.